नमस्कार. आता लोकसभा मतदानाच्या चौथ्या टप्प्यानंतर जवळपास 70% मतदारसंघांमधील मतदान संपन्न झालं आहे आणि त्यानंतर योगेंद्र यादव यांच्यासारखे जे विश्वासपात्र निवडणूक विश्लेषक आहेत, जे केवळ एखाद्या स्टुडिओमध्ये बसून नव्हे तर देशभर फिरून सगळ्या स्तरांमधील जनतेशी बोलून मग आपले अंदाज व्यक्त करीत असतात आणि त्यामुळेच जे बहुतांश वेळा खरेही ठरत असतात, त्यांनी काल मतदानाच्या चौथ्या टप्प्याच्या समाप्तीनंतर मोदींना यावेळी कोणत्याही परिस्थितीमध्ये बहुमताच्या जवळही पोहोचता येणार नाही हे स्पष्ट केलं आहे. त्याची सगळी कारणं, राज्यनिहाय या सगळी आकडेवारी वगैरे सगळं त्यांनी सविस्तर सांगितलेलं आहे. बाकी रवीश कुमार, पुण्यप्रसून वाजपेयी, दीपक शर्मा, अशोक वानखेडे, अभिसार शर्मा आदी जवळपास 30हून अधिक असे पत्रकार की जे गेले किमान 25 ते 30 वर्षांपासून राष्ट्रीय पातळीवरती पत्रकारिता करतायत, त्या सगळ्यांनीसुद्धा अगदीच थोड्याफार फरकाने हेच मत व्यक्त केलेलं आहे, काल नोंदवलेलं आहे. संघाशी संबंधित काही लोक माझ्या स्वतःच्या संपर्कामध्ये आहेत. त्यांना भलेही माझी संघ आणि भाजपच्या विरोधाची तीव्र भूमिका आवडत नाही अजिबात, परंतु माझ्या मांडणीचं त्यांना कौतुक वाटतं. आपल्या अभिव्यक्तीचे एपिसोड पाहिले की ते अनेकदा मेसेज करतात, कॉल करतात. लोक सुसंस्कृत असल्याने मी त्यांना माझा नंबर दिलेला आहे. अनेक संघ स्वयंसेवकांनी यंदाच्या निवडणुकीमध्ये, या लोकसभा निवडणुकीमध्ये तटस्थ राहण्याची भूमिका स्वीकारलेली आहे, हे त्यांच्या सगळ्यांच्या बोलण्यातून मला कळलं. आणि हे केवळ आपल्या महाराष्ट्रापुरतंच नाही तर देशपातळीवरती आहे. भारतीय जनता पार्टीचे असंख्य जुने आणि निष्ठावंत कार्यकर्ते यंदाच्या प्रचारामध्ये सहभागी नाही आहेत. मोदी आणि अमित शहा या जोडगोळीविषयी त्यांच्या मनामध्ये पूर्वी असलेला आदर आता पूर्णपणे ओसरलेला आहे. राम मंदिर वगैरे सगळं ठीक आहे, परंतु अन्य सगळ्या आघाड्यांवरती मोदींचं अपयश आता खुद्द संघ भाजपच्या जुन्या जाणत्या प्रचारकांना, कार्यकर्त्यांना, स्वयंसेवकांना विचलित करतंय. महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांनी जे काही अतिशय गलिच्छ घाणेरडं राजकारण मागील काही काळामध्ये केलं, सतत भ्रष्टाचारी म्हणवल्या जाणाऱ्या नेत्यांना त्यांनी आपल्या छत्रछायेखाली घेतलं आणि सन्मानित केलं, त्या सगळंच या निष्ठावंत मंडळींना बिलकुल आवडलेलं नाही. संघ भाजपच्या या जुन्या जाणत्या आणि निष्ठावंत मंडळींची मोदींवरती त्यांनी मिळालेल्या संधीचं सोनं केलं नाही याबद्दल नाराजी आहे, परंतु फडणवीसांवर मात्र तर ते संतप्त आहेत. अशोक चव्हाणांसारख्या माणसाला पक्षामध्ये प्रवेश देऊन लगेच दुसऱ्याच दिवशी खासदार म्हणून राज्यसभेमध्ये पाठवण्याची फडणवीसांची घाणेरडी खेळी संघ आणि भाजपच्या अनेक मंडळींच्या संतापाचं प्रमुख कारण असल्याचं त्यांच्याशी जे काही चर्चा होते त्यातून आपल्या लक्षात येतं. फडणवीसांनी अजित पवारांना मांडीवरती घेणंसुद्धा या मंडळींना अजिबात रुचलेलं नाही, पटलेलं नाही. नितीन गडकरींना यापैकी अनेकांनी आपली ही चीड आणि अस्वस्थता बोलून लिहून कळवलेली आहे, परंतु गडकरींनीसुद्धा केवळ ऐकून घेण्यापलीकडे त्या संदर्भात काहीही केलं नाही. त्यामुळे हे लोक अधिकच अस्वस्थ झालेले आहेत.
RSS आणि भारतीय जनता पार्टीचे जुने जाणते निष्ठावंत लोक यावेळी आपल्याला साथ देत नाही आहेत ही बाब मोदींनासुद्धा बहुधा समजलीच असणार, तेवढे चाणाक्ष आहेत ते. परंतु त्यामुळे आपलं काही फारसं बिघडेल असं त्यांना वाईट नसावं. असो, लोकांना प्रभावित करेल असं यावेळच्या निवडणूक प्रचारामध्ये सांगण्यासारखं काहीच नसल्याने मोदी आणि अमित शहा केवळ मुस्लिम हिंदू हिंदू मुस्लिम असं करत बसलेत. त्यांच्या भाषणांनी तुम्ही इरिटेड होता, त्यामुळे त्यांच्या भाषणांमधील काही भाग नेहमीप्रमाणे मी ते दाखवत नाही, परंतु दखल तर घ्यावीच लागणार ना. अमित शहा काल आपल्या महाराष्ट्रामध्ये वसईला होते, तिथे त्यांनी हाच हिंदू मुस्लिम राग पुन्हा आळवला. हा देश कधीही मुस्लिमांच्या शरिया कायद्याने चालणार नाही असं काहीतरी ते बोलले. तर कोण बोललो होतं काही असं? आम्ही निवडून आलो तर मुस्लिमांचा शरिया कायदा इथे देशभर लागू करू वगैरे असं कोणीतरी या देशामध्ये कुठल्याही विरोधी पक्षाने कधीतरी म्हटलंय का? काँग्रेस किंवा इंडिया आघाडी भारतीय संविधानाच्या आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी मतं मागते, शरियाचा विषयच आला कुठून? सगळं मोदी शहा आणि त्यांच्या त्या विकृत IT सेलचं हे घाणेरडं डोकं, लोकांना संभ्रमित करण्याचे घाणेरडे धंदे. मोदी काल तिकडे बिहारमध्ये होते दिवसभर, तर तिकडे सुद्धा सगळं पाकिस्तानविषयीच बोलले, म्हणजेच पुन्हा इस्लाम आणि मुस्लिम हाच विषय. आपण मागच्या 10 वर्षामध्ये आपल्याला मिळालेल्या संधीमध्ये देशाच्या आणि जनतेच्या विकासाच्या दृष्टीनं किती दिवे लावले ते या मोदी आणि शहांनी या निवडणुकीच्या प्रचारात देशाला सांगणं अपेक्षित आहे. परंतु त्यांचं चाललंय काय, तर मुस्लिम मुस्लिम शरिया पाकिस्तान हेच सगळं. लोकसत्ताच्या संपादकीय पानावरती आज त्या विनय सहस्त्रबुद्धेंचा मोठा लेख आहे. हे सहस्त्रबुद्धे संघ आणि भाजपच्या थिंक टँकचे महत्त्वाचे सदस्य मानले जातात. बरेच लोक त्यांना विचारवंत वगैरेही म्हणत असतात. त्यांचा लेख कशावरती आहे आजचा, तर इस्लाम आणि मुसलमानांवरती. काय चाललंय? ती भाजपची IT सेलही सध्या रोजच्या रोज 2-4 मेसेज सकाळी व्हॉट्सअपवरती सोडत असते. कसले असतात ते, तर सगळे मुस्लिम विरोधी आणि सगळे बोगस. आव असा आणलेला असतो त्या लिखाणामध्ये त्या मेसेजेसच्या की किती अभ्यास आणि संशोधन वगैरे करून ते लिहिले गेलेत, परंतु प्रत्यक्षात ते पूर्णपणे बोगस, तथ्यहीन आणि कोणताही पुरावा संदर्भ न देता लिहिलेले असतात. आणि मग ते बथ्थड डोक्याचे जे सगळे अंधभक्त असतात ते दिवसभर ते सगळे बोगस मेसेज IT सेलचे जणू काही एखादं फार मोठं राष्ट्रकार्य करतोय अशा आविर्भावामध्ये इकडून तिकडे पाठवत राहतात. त्यापैकी कोणीही त्या मेसेजेसची सत्यता पडताळण्याचा प्रयत्न करत नाही, शहानिशा करत नाही. 4 लग्न केलेली आणि 15-20 पोरं जन्माला घातलेली किती मुस्लिम कुटुंब तुमच्या परिचयात किंवा अवतीभोवती शेजारी पाजारी आहेत असं या मूर्ख भक्तांना विचारलं की त्याचं उत्तर त्यांना देता येत नाही. काय देणार? नसतंच असं आपल्या अवतीभोवती कोणी. धर्माने परवानगी दिलेली असली म्हणून करणार कोण इतकी लग्न? इथे एक मूल जन्माला घालून त्याचं व्यवस्थित संगोपन करण्यामध्ये जीव निघतो, तर 10, 15, 20 मुलांना कोण जन्माला घालेल?
केरळमध्ये त्या मोठ्या संख्येने मुस्लिम समाज राहतो, आपल्याला माहिती आहे सगळ्यांना. प्रत्येकी साधारण 1 किंवा 2च मुलं आहेत त्यांना. आणि तेच तुम्ही बिहारमध्ये बघा, तिथल्या हिंदू असो किंवा मुस्लिम असो, प्रत्येक महिला साधारणपणे 3 मुलांना जन्म देते. याचा अर्थ काय? तर याचा अगदीच सोपा अर्थ असा आहे की जिथे शिक्षणाचं प्रमाण जास्त असतं, महिलांना स्वतःचे निर्णय स्वतः घेण्याचं बऱ्यापैकी स्वातंत्र्य असतं आणि बऱ्यापैकी आर्थिक सधनता जिथे असते अशी कुटुंब, मग ती हिंदू असोत किंवा मुस्लिम असोत, तिथे मुलं जन्माला घालण्याचं प्रमाण नियंत्रणात आहे, कमी आहे. आणि जिथे गरिबी, अशिक्षितपणा, मागासलेपणा जास्त आहे तिथे मुलं जन्माला घालण्याचं प्रमाण अधिक आहे. मग धर्म कोणताही असो, कारण मुलं म्हणजे आपली म्हातारपणाची काठी, म्हातारपणाचा आधार किंवा आपल्यासाठी उपजीविकेचा आधार वगैरे त्या प्रदेशामध्ये संकल्पना असतात. तेव्हा हा प्रश्न शिक्षण आणि उपजीविकेशी संबंधित आहे, धर्माशी याचा काही संबंध नाही. परंतु अंधभक्त IT सेलच्या मेसेजेसशिवाय दुसरं काही वाचत नाहीत, त्यामुळे त्यांना ही तथ्य माहितीच पडत नाहीत. करोनाचं निमित्त करून मोदींनी यावेळी 2021मध्ये देशाची जनगणना केलीच नाही. करोना गेल्यावरती तरी त्यांनी ती करायला हवी होती, परंतु नाहीच केली. त्याचं खरं कारण म्हणजे ती जर जनगणना केली असती तर त्यातून सगळ्या जाती धर्मियांची खरी लोकसंख्या सध्याची देशासमोर आली असती आणि ते बहुधा मोदींना आणि भारतीय जनता पार्टीलाच अधिक अडचणीचं ठरलं असतं. हे जे ते दावे सतत भाजपच्या IT सेलकडून केले जातात मुस्लिमांच्या वाढत्या लोकसंख्येचे वगैरे, त्याचं सगळं बिंग त्या जनगणनेतून फुटलं असतं. देश स्वतंत्र होण्याच्या काळामध्ये जरूर मुस्लिमांचा प्रजनन दर हिंदूंपेक्षा अधिक होता, परंतु हळूहळू हळू तो कमी होत गेला आणि आता हिंदू आणि मुस्लिम यांच्या प्रजनन दरामध्ये फारसा मोठा फरक राहिलेला नाही. बिहार किंवा आजूबाजूचा काही भाग सोडला तर उर्वरित साऱ्या देशात आता सरासरी 2 मुलांचं प्रमाण आहे, हिंदू असोत किंवा मुस्लिम असोत. आणि ही 2011च्या जनगणनेतून समोर आलेली आकडेवारी आहे. आता तर त्यानंतरच्या गेल्या 10-15 वर्षांमध्ये असंख्य जोडपी एकाच अपत्यावरती समाधान मानू लागलेत, मग तो मुलगा असो किंवा मुलगी. सुशिक्षित मुस्लिमांमध्ये सुद्धा हाच बदल दिसू लागलाय. त्यामुळेच शिक्षणापासून वंचित ठेवण्यात आलेल्या, चांगल्या नोकऱ्यांपासून वंचित ठेवण्यात आलेल्या मुस्लिम धर्मीय समाजाला चांगलं शिक्षण पुरवणं, नोकऱ्यांमध्ये चांगल्या सामावून घेणं आणि त्याद्वारे त्यांना समाजाच्या विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणणं हाच योग्य मार्ग आहे. परंतु ते न करता केवळ धर्मांधता वाढवण्याच्या गोष्टी आपल्या राज्यकर्त्यांच्याकडून केल्या जातात आणि मग क्रियांच्या प्रतिक्रिया त्यांच्याकडूनही उमटत राहतात. जवळपास 80% लोकसंख्या आपल्या देशामध्ये हिंदूंची आहे आणि साधारण 17% मुस्लिमांची आहे. आता प्रजनन दर जवळपास एक समान पातळीवरती आहे, किंचितसा फरक आहे. याचाच अर्थ भविष्यातही ज्या पटीमध्ये हिंदूंची संख्या वाढ होईल लोकसंख्येमध्ये, त्याच पटीत मुस्लिमांची सुद्धा संख्या वाढणार आहे. म्हणजेच उद्या देशाची लोकसंख्या 200 करोड झाली किंवा 250 करोड झाली तरीसुद्धा त्यातील हिंदू 75% आणि मुस्लिम फार तर 20% हेच प्रमाण राहणार.
परंतु हे काहीही लक्षात न घेता मोदींचे IT sale पसरवत राहणार की हिंदूंनो जागे व्हा, गाफील राहिलात तर एक दिवस हे मुस्लिम आपल्या देशामध्ये बहुसंख्य होतील, हिंदू खतरे में है वगैरे वगैरे वगैरे. आणि ते बावळट भक्त ते सगळे मेसेज फॉरवर्ड करत राहतात. ते लव जिहाद वगैरे त्यांच्या त्या दाव्यांचा ध्रुव राठीने अगदी सगळ्या पुराव्यांनिशी मागच्या एपिसोडमध्ये सगळ्या संदर्भांसह केलेला पर्दाफाश तुम्ही सगळ्यांनी पाहिलाच असेल. त्यामुळे इथे मी पुन्हा त्याची पुनरावृत्ती करत नाही. एक छान व्हिडिओ मात्र नुकताच पाहण्यात आला, कदाचित तुम्ही तो पाहिलेला असेल किंवा नसेलही, परंतु आजच्या या विषयाच्या निमित्तानं तो पुन्हा ऐकवतो. फारच उद्बोधक वाटला मला तो, नक्की ऐका.
बहुत कहते हैं कि मुसलमानों को हमने टाइट कर दिया। मुसलमानों को क्या टाइट कर दिया? चाहे साइकिल में पंचर लगवाना हो, चाहे गाड़ी ठीक करानी हो, चाहे कोई मिस्त्री का काम कराना हो, चाहे सब्जी खरीदनी हो, चाहे फल खरीदना हो, सब जगह मुस्लिम अपना रोजगार कर रहा। 1000-2000 रुपए अपने घर आराम से कमा के ले जाता है। तुम्हारा बेटा क्या करता है? जय श्री राम, जय बजरंग बली, और उसे काट दो और उसे काट दो और उसे काट दो, यही काम करेगा। घर से 10 रुपए खर्च करेगा, क्योंकि तुम्हारा बच्चा रोजगार ना मांग ले। किसी नेता का बेटा क्यों नहीं आता उसमें जय श्री राम करना है? किसी ब्यूरोक्रेट का बच्चा क्यों नहीं आता? क्या उन्हें धर्म की रक्षा नहीं करनी? भाई एक बात बताओ, तुमने मुसलमान टाइट कर दिए, गैस का सिलेंडर मुसलमान को 1200 का और तुम्हें 400 का मिल रहा क्या? बताओ ना। है? अनाज तुम्हें सस्ता और उसे महंगा मिल रहा क्या? या जो तू कपड़ा तुम खरीद के लाए वो सस्ता है और उसका महंगा है? क्या है? जो जब प्लॉट तुम खरीद रहे हो वो तुम्हें सस्ता दे रही है सरकार और उसे महंगा दे रही है, क्या दे रही है उसे? पेट्रोल तुम्हें सस्ता दे रहे हैं? या जय श्री राम करूं मैं जाकर बाहर और बजरंग बली के नारे लगाऊं और मोदी के जयकारे करूं, क्या सस्ता मिल रहा हूं ना? तो फिर क्यों गुलामी कर रहा हूं मैं, क्यों अंधभक्ति में पड़ा हूं? यह है सारा कारण। मोदी ने जितनी भी सरकारी इंडस्ट्री थी सब प्राइवेट में दे दी। क्यों दी? कि देश से आरक्षण को खत्म करने का सबसे बढ़िया तरीका उसने ढूंढा। ये मोदी बेवकूफ बना रहा है जनता का। जनता का अब चुनाव आ रहे हैं, जनता महंगाई पे कोई बात ना करे, शिक्षा पे कोई बात ना करे, रोजगार पे कोई बात ना करे, सुरक्षा पे कोई बात ना करे, इन सब को से लोगों का ध्यान हट जाए और तुम्हें हिंदू मुस्लिम पे लड़ा दे। देश के अंदर 1% है सिख समाज, जैन समाज, बौद्ध समाज, बहुत कम है। उन्होंने कभी नहीं कहा कि हम खतरे में हैं, और तुमसे 70-75% 80% हिंदू से रोज कहलवा देते हैं कि हिंदू खतरे में है। ना हिंदू खतरे में है, ना मुसलमान खतरे में है, ना सिख खतरे में है, ना ईसाई खतरे में है।
इनका चश्मा उतार के देख लो, ये बीजेपी वाले खतरे में हैं, कुर्सी जा रही है।
केवळ आणि केवळ लोकांची डोकी भडकवण्याचं काम मोदी, शहा आणि भाजप करत राहतात, त्यांचे IT sale करत राहते. अरे, देशानं चांगली संधी दिली होती ना तुम्हाला, छान आश्वासक कामगिरी करून दाखवायची होती आणि त्या कामांवर आधारित मतं मागायची होती ना, परंतु ते जमलं नाही तुम्हाला. अर्थात ती कुवत नव्हतीच तुमची कधीच. गुजरातमध्ये मोदींनी मुख्यमंत्री म्हणून जी काही कारकीर्द केली ती सुद्धा धर्मांधतेच्याच आधारे केलेली आहे. बाकी गुजरात पॅटर्न हा सगळा कसा पोकळ फुगा होता हे मागच्या काही काळामध्ये उघड झालेलं आहे. आमचे स्नेही सूरज सामंत, तुषार गायकवाड, उत्पल वब, मेधा कुलकर्णी आणि आणखीन काही विचारी आणि सामाजिक कार्यामध्ये सक्रिय असलेल्या अभ्यासू लोकांनी एकत्र येऊन यूट्यूबवरच the Indian voice नावाचं एक चॅनल सुरू केलं आहे. ते अवश्य सबस्क्राईब करा तुम्ही सगळ्यांनी आणि पाहत जा ते चॅनल रेग्युलर. तुम्हाला या सगळ्याच म्हणजे गुजरातची प्रगती किती खरी किती खोटी, लोकसंख्येतील प्रमाणाचा हा जो वाद नेहमी नेहमी ते उपस्थित करतात त्याच्यात तथ्य काय, देशातील उद्योग विश्वाची काय स्थिती आहे वगैरे वगैरे सगळ्या महत्त्वाच्या विषयांवरती रोजच्याच पूर्ण सत्य माहिती सगळ्या संदर्भांसह तुम्हाला सतत मिळत राहील. नक्की पहा ते चॅनल the Indian voice. Ram मंदिराचं निर्माण आपल्याला निवडणूक जिंकायला मदत करेल. या देशातील भोळी भाबडी श्रद्धाळू जनता त्या एका कामापोटी आपल्या बाकीच्या निष्क्रियतेकडे दुर्लक्ष करून आपल्याला मतदान करेल असा विश्वास बाळगून अर्धवट अवस्थेमधील मंदिराचं मोदींनी घाईघाईने उद्घाटन करून ते लोकांसाठी खुलं केलं. परंतु लोक आता बऱ्यापैकी विचार करू लागलेत. मंदिर निर्माणाचा आनंद लोकांना जरूर आहेच, परंतु प्रचंड वाढलेली महागाई, प्रचंड वाढलेली बेरोजगारी, अनेक फ्रॉड उद्योगपतींचं आणि त्यातही विशेष करून गुजरातच्या फ्रॉड उद्योगपतींचं देशाची अब्जावधीची संपत्ती लुटून बँकांना आपल्या चुना लावून सही सलामत परदेशात पळून जाणं, त्यापैकी एकालाही मोदींना परत न आणता येणं, फसलेली आणि असंख्य लघु उद्योजकांचं कंबरडं मोडणारी नोटबंदी, चीनचं आपल्या भागात सतत होत असलेलं अतिक्रमण, लडाखवासियांचा आक्रोश, मणिपूरच्या मुख्यमंत्र्यांना अभय, आपल्या महिला कुस्तीगीरपटूंवरती अन्याय अत्याचार करणाऱ्या खासदाराला अभय, अशा सगळ्या गोष्टी लोकांच्या नजरेसमोर येत राहतात. देश आर्थिक महासत्ता होतोय, परंतु संपत्ती वाढते ती अदानी अंबानींसारख्या उद्योगपतींची. सर्वसामान्य माणसाची दुरावस्था आहे, जी अवस्था होती आधीच त्याच्यापेक्षा वाईट होत चालली आहे. हे सगळे जनता अनुभवते. 370 कलम होतं म्हणून जे काश्मीरला अतिरिक्त मिळत होतं आणि आता ते काढून टाकलं म्हणून ते मिळायचं बंद झालं, अशा कोणत्या बाबी आहेत? कुठला अंधभक्त मला सांगू शकेल काय? काहीच सांगू शकणार नाही. तुम्ही एकाही विस्थापित काश्मीरी पंडिताला पुन्हा तिकडे नेऊन पुनर्स्थापित करू शकलेलं नाहीत गेल्या 10 वर्षात. तुम्ही तिथे विधानसभेच्या निवडणुका मागच्या काही वर्षांमध्ये घेऊ शकलेलं नाहीत. तुम्ही तिथे लोकसभेला सुद्धा तुमच्या पक्षाचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार दिलेले नाहीत. 370 हटवलं म्हणजे नेमकं काय झालं?
एकच गोष्ट झाली की बाहेरच्या उद्योगपतींना तिथं जमिनी घेण्याची मुभा मिळाली आणि जे काही वृत्तसंस्थांच्या हवाल्याने कळतंय त्यानुसार तिथल्या खनिज संपत्तीची लूट करण्यासाठी अदानी आता पुढे सरसावलेले आहेत. लडाखवासियांचा विरोध आणि आक्रोश म्हणूनच तिकडेही सुरू आहे. अदानी समूहाला काश्मीर खोऱ्यातील जमिनींखालील लिथियमचे साठे आणि अन्य संपत्ती खणता यावी, ओरबाडता यावी यासाठीच सगळा आटापिटा होता, हे आता बऱ्यापैकी लोकांना समजलेलं आहे. मणिपूरसुद्धा त्यासाठीच वर्षभर जळतं ठेवलं आहे या लोकांनी. त्या पर्वतराजीमध्ये राहणाऱ्या कुकी जमातींनी तो प्रदेश सोडून जावं यासाठीच सगळं चाललंय, कारण त्या डोंगरांमध्ये प्रचंड मोठा खनिज साठा आहे. मोदींच्या IT सेलच्या व्हॉट्सअप व्यतिरिक्त इतरही सगळं वाचन करणाऱ्या आपल्यासारख्या लोकांना ते सगळं वास्तव आता समजलेलं आहे. देशभक्तीचा मुलामा देऊन प्रत्यक्षात त्याच्या आड मोदींचे काय आणि कुणासाठी हे सगळे उद्योग सुरू असतात ते आता लोकांना बऱ्यापैकी लक्षात आलं आहे. आणि त्यामुळेच आता यावेळी कट्टर आणि बिंडोक अंधभक्तांच्या व्यतिरिक्त कुणीही त्यांच्या प्रभावात येताना दिसत नाही. मोदींच्या भाषणांना लोकं येत नाही आहेत, आणावी लागतात जबरदस्तीने, आणि ती आणावी लागलेली लोकंसुद्धा त्यांच्या या हिंदू मुस्लिम नेहमीच्या धर्मांध खेळीला अजिबात प्रतिसाद देत नाहीत भाषणांमध्ये. पहा तुम्ही, नरेंद्र मोदी ही निवडणूक म्हणूनच हारतायत. त्यांनी कितीही सभा घेवत, कितीही रोड शो करोत, कितीही मंदिरांमध्ये जाऊन लोटांगण घालोत, उपयोग होणे नाही. कारण जनतेने आता ठरवलंय काय, नरेंद्र मोदी आणि अमित शहा मुक्त भारत ही आता जनतेची घोषणा आहे. 4 जूनला त्याची प्रचिती आपल्या सगळ्यांना येणार आहे. असो, थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं आवाहन, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.